कोकणातील पहिले भव्य राज्यस्तरीय मैदान, बांबर प्रतिष्ठान आयोजित पहिलीच नांगरणी व भात लावणी स्पर्धा 2024. कोकणातील हे पहिलंच मैदान आणि हे मैदानाचं हे बॅनर आहे ते इथे लावलेलं आहे. हा आहे बांबर फाटा. तर आपण आता हायवेवरती आहोत, कोल्हापूर रत्नागिरी. तर इथं आहे हे सिव्हिल, पाली सिव्हिल आणि हा आहे बांबर फाटा आणि हा आहे कोल्हापूरकडे जायचा रस्ता. तर इथून हे मैदान 5 किलोमीटरवरती आहे. रस्ता पहिला चांगला आहे, त्यानंतर थोडासा, थोडा जास्त नाही, थोडासा रस्ता खराब आहे. खाली पार्किंगची व्यवस्था थोडीशी बिकटच म्हणावी लागेल. जास्त गाड्या, मोठ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत. मैदान छान आहे. तर आपण आता इथून जाऊया या फाट्याने 5 किलोमीटर आतमध्ये या मैदानाच्या ठिकाणी. नमस्कार प्रेक्षक हो, Ratnagiri Fresh या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तर आपण आता उभे आहोत बांबर या गावात. तर कोकणातील या सीझनमधलं हे पहिलं स्पर्धेचं मैदान आहे. नांगरणी आणि चिखलणी या स्पर्धेचं पहिलं मैदान या वर्षीचं बांबर या गावात. तर आपण या मैदानात उभे आहोत. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हे संपूर्ण मैदान आपण ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेलं आहे. तर या मैदानात आपण आता उभे आहोत. चांगल्या प्रकारे इथल्या संयोजकांनी हे मैदान हे पूर्ण केलेलं आहे. उद्या आपल्याला पाहायला मिळेल भरपूर असे जवळजवळ 50 घाटी आणि गावठी बैलजोड्यांची करामत आपल्याला इथं बघायला उद्या मिळणार आहे. अत्यंत सुंदर प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात असणारं हे मैदान आहे. आजूबाजूला प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी खूप अशी जागा आहे. या बाजूला पाहू शकता, हे असं छोटंसंच मैदान आहे, परंतु जागा पुरेशी आहे. येताना थोडासा रस्त्यांच्या वळणाचा आपल्याला त्रास होईल, परंतु ठीक आहे. आजूबाजूला निसर्ग भरपूर आहे. मैदान आता तयारीत आहे, फक्त आता इथं नांगरायचं आहे आणि पाणी लावून नांगरलं की हे मैदान व्यवस्थित होणार आहे. त्या बाजूनं बहुतेक तुम्हाला दिसत असेल तर त्या बाजूनं हे बैल पळवले जातील आणि हा इथं हे अर्धवर्तुळ आहे, इथून ते बैल परत जातील. आपल्याला माहिती आहे की बैल आणि प्रेक्षक यांची जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळते. जाकी हे आपल्याला माहिती आहेत, आपला कस लावण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक बैलासाठी त्यांची मेहनत असते. तर आपण आता हे मैदान ते समोर दिसतंय ते स्टेज आहे, या बाजूला आहे ते स्टेज आहे, तिथं घर आहे आणि त्या घराच्या इथं हे स्टेज बांधलेलं आहे. इकडं हा परिसर आहे तो मोकळाच आहे. या बाजूला पाहिलं तर या बाजूला संपूर्णपणे जंगल आहे. इथं प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी फक्त जागा आहे, त्याच्या खाली जागा नाही आहे. तर हे या मैदानाचं इकडचं टोक आहे. या बाजूला संपूर्णपणे जंगल आहे. इकडं इथून हे मैदान चालू होणार आहे आणि इथं हे स्टेज आहे. पहा, इकडे या बाजूला संपूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात असणारी ही घरं आणि आजूबाजूचा परिसर एकदम सुंदररित्या आपल्याला पाहायला मिळेल. पावसाचा त्रास कोणताही होणार नाही. तर संपूर्ण मैदानाच्या बाजूला प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी ही जागा आहे. या बाजूला सुद्धा जागा आहे. हे कुंपण केलेलंच आहे, बॅरिकेड्स बांधलेले आहेत. इथं हे घर आहे आणि तिथे या घराच्या इथे स्टेज तयार केलेला आहे. थोडीशी जागा इथं अपुरी पडेल कारण बैल मस्ती करतात, त्यामुळं जागा अपुरी पडू शकते. गाड्या पार्किंगची पण थोडीशी गैरसोय होऊ शकते या बाजूला. इकडून हा रस्ता आहे आणि हा रस्ता असा पुढं जातो. इकडं थोडासा डोंगर उताराचा हा परिसर असल्यामुळं थोडीशी जागा ही अपुरी पडू शकते. तर या ट्रॅक्टरने उद्या नांगरणार आहेत. तर ही या मैदानाची सुरुवात आहे. इथून हे मैदान सुरू होणार आहे. थोडीशी जागा अपुरी आहे इथं. हे घर आहे.
तर या मैदानाच्या बाजूलाच इथं घराच्या शेजारी हे स्टेज बांधलेलं आहे. स्टेज मोठा आहे, तरी प्रेक्षकांची गर्दी जास्तच असेल, त्यामुळे हे जे स्टेज आहे ते प्रेक्षकांसाठी अपुरं पडणार आहे. इथल्या केळी वगैरे तोडलेल्या आहेत आणि हे मैदान तयार केलेलं आहे. इकडे प्रेक्षकांना उभं राहायला थोडीशी जागा आहे. या बाजूला काजूची बाग आहे आणि त्या बाजूला सगळे साये वगैरे आहेत. हे असं मैदान आहे. आपण स्टेजवरती आहोत आता. तर धन्यवाद हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. उद्या आपण भेटूया या मैदानात. तर अवश्य या हे मैदान पाहण्यासाठी. चिखल आणि नांगरणी स्पर्धेचा कोकणातील हा पहिला थरार आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. तर Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.